कितीही मोठी चकली करा, करताना अजिबात मध्ये कुठेच तुटत नाही. आणि चकलीला काटे बघा किती मस्त असे आलेले आहेत. या पद्धतीने केलेली चकली तेलामध्ये अजिबातही विरघळत नाही किंवा अजिबातही जास्त तेल शोषत नाही, अजिबातही तेलकटसुद्धा होत नाही. खूपच मस्त खमंग काटेदार आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या होतात. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट होणाऱ्या मस्त खमंग 100% खुसखुशीत अशा पोह्याच्या चकल्या करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर चकल्या करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतले आहेत. पोहे जाड किंवा पातळ कुठलेही घेऊ शकता. आता त्याच वाटीने अर्धी वाटी डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये एक चमचा अख्खे भाजलेले धने घातले आहेत आणि आता मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं पीठ करायचं आहे. आणि आता हे तयार केलेलं पीठ चाळणीने चाळून घ्यायचं आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे डाळवं आणि पोहे लवकर बारीक होत नाहीत, त्यामुळे ते थोडेसे भाजून घ्या म्हणजे लवकर बारीक होतात. तर बघा आता हे पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे आणि अगदी चमचाभर एवढा जाडसर रवा याचा निघालेला आहे. आता आपण बाजूला ठेवूया आणि या पिठामध्ये आपण ज्या वाटीने पोहे व डाळवे मोजून घेतले त्याच वाटीने 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट, एक चमचा जाडसर कुटलेले जिरे, एक चमचा ओवा. ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे म्हणजे याची मस्त अशी चव चकल्यामध्ये उतरते. 2 चमचे पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने केलेल्या चकल्याला ना उकड काढायची गरज आहे किंवा ना भाजणी करायची गरज आहे. ह्या चकल्या गौरी गणपतीच्या सणाला तुम्ही करू शकता, अगदी झटपट तयार होतात. तर सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पोह्याच्या चमच्याने 4 ते 5 चमचे तेल इथे मी कडकडीत असं गरम करून घेतलं. मोहन घालताना तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्या. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला एखाद्या उलथानाने हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि नंतर दोन्ही हाताने चोळून चोळून हे मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लावायचं आहे. मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं पाहिजे. सगळ्या पिठामध्ये मोहन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याचा अशा पद्धतीने मुठ्ठा झाला म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करूनच घ्यायचं आहे, कारण तांदळाच्या पिठाला चिकटपणा नसतो आणि गरम पाण्यामुळे या पिठाला चिकटपणा येतो, त्यामुळे पाणी गरमच घ्या. थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालू नका, नाहीतर पीठ पातळ होऊ शकते. पाणी गरम असल्यामुळे सुरुवातीला हे आपल्याला उलथाण्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत पाणी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
तर सुरुवातीला उलथाण्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर पीठ सध्या गरम आहे, त्यामुळे पीठ मळण्यासाठी इथे मी लोट्याच्या तळाला थोडंसं तेल लावून घेतलं आणि आता या लोट्याने हे पीठ व्यवस्थित असं मळून घेणार आहे. सुरुवातीला एक 2 ते 3 मिनिटे हे पीठ लोट्याने मळून घेतलं आणि आता हे पीठ आपण हाताने मळणार आहोत. आता हे पीठ मळताना आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं कोमट पाणी टाकायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी आता कोमट पाणी घेतलं आहे. आपण हाताला सहन करू शकू इतपत हे पाणी गरम आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा मस्त असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, म्हणजे जर खूप जास्त पातळ जर पीठ झालं तर चकल्या मऊ होतात. तर बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचा गोळा इथे मी मळून घेतला आहे. गोळा मळून घेतल्यानंतर लगेचच याच्या चकल्या करायच्या आहेत. आता एक वेळेस आपल्या साच्यामध्ये बसेल तेवढा गोळा घेऊन तो व्यवस्थित असा मळून घ्या. हे पीठ जेवढं चांगलं मळलं ना तेवढ्या चांगल्या आपल्या चकल्या येतात, मस्त काटेदार होतात आणि करताना मध्ये कुठेही तुटत नाहीत. पीठ मळून घेतल्यानंतर त्याचा अशा पद्धतीने रोल करायचा. इथे साच्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याला चकलीची प्लेट बसवून घेतली. आता यामध्ये तयार पिठाचा गोळा घालून साचा व्यवस्थित बंद करायचा आहे. चकल्या करण्यासाठी इथे पोह्याचं जे पॉकेट असतं तेच पॉकेट इथे मी घेतलेलं आहे, म्हणजे त्याची जी पिशवी असते ती घेतलेली आहे. चकली करताना आतून सुरुवात करायची आहे आणि आतमधून बाहेर असे चकलीचे वेढे आपल्याला करायचे आहेत. तुम्हाला हवी तेवढी मोठी चकली तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता चकली करताना कुठेही मधामध्ये तुटत नाही आहे. आणि या चकलीला बघा काटे किती मस्त असे आले आहेत, मस्त काटेदार अशी आपली चकली होत आहे. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या आपल्याला करायच्या आहेत. थोड्या थोड्या चकल्या करत राहायचं आणि तळत राहायचं आहे. असं काही नाही की एकदमच सगळ्या चकल्या करून ठेवल्या पाहिजेत. एक वेळेस कढईमध्ये बसतील तेवढ्या चकल्या करायच्या आणि तळून घ्यायच्या. त्या चकल्या तळ्यापर्यंत बाकीच्या चकल्या आपण करून घ्यायच्या. आता ही चकली उचलण्यासाठी बघा ही प्लॅस्टिकची पिशवी अशा पद्धतीने वर उचलायची आणि चकली हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने तेलात सोडायची. चकली तळण्यासाठी तेल मीडियम गरम करायचं आहे. तेल जर खूप जास्त गरम असेल तर चकल्या तेलामध्ये टाकल्याबरोबर लाल होतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. मग या अशा पद्धतीने तळलेल्या चकल्या वातड होतात किंवा मऊ पडतात. तर बघा एका वेळेस कढईमध्ये बसतील तेवढ्या चकल्या टाकायच्या आहेत. चकल्या टाकल्याबरोबर लगेचच हलवायचं नाही, तर चकल्या खालून व्यवस्थित तळून झाल्या की नंतरच त्या उलटून घ्यायच्या आहेत. चकली तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हाय फ्लेमवर जर चकल्या तळल्या तर त्या लवकर लाल होतात, आतमध्ये कच्च्याच राहतात. तर बघा चकली तळताना मी जास्त वेळ अलटपलटसुद्धा केलं नाही, फक्त 2 वेळ अलटपलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत ह्या चकल्या तळून घेतल्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपली चकली तेलामध्ये टाकल्याबरोबर अजिबातही विरघळत नाही आहे किंवा कढईमध्ये टाकल्यानंतर चकली एकदम सुटतसुद्धा नाही आहे किंवा जास्त तेलसुद्धा ही चकली शोषत नाही. खूपच कमी तेलामध्ये ह्या चकल्या तळून होतात.
अजिबातही तेलकट ह्या चकल्या होत नाहीत. तर बघा ह्या चकल्यासुद्धा मस्त अशा झालेल्या आहेत. तर इथे तयार आहेत आपल्या झटपट होणाऱ्या मस्त खमंग आणि 100% खुसखुशीत पोह्यांच्या चकल्या. ह्या चकल्या करायला खूपच सोप्या आहेत, ना भाजणी करायचं टेन्शन ना उकड काढायचं, कुणीही ह्या चकल्या करू शकतं आणि अगदी परफेक्ट अशा ह्या चकल्या होतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.